ऐका माझं, नका मला वाईट बोलू. आणि लक्ष्मण रडायला लागला हो. सीता म्हणली, मला बाकी माहित नाही, महानवऱ्याचा आवाज आहे. ते म्हणले, बघा खरं सांगा, माझा राम कुणाच्या हातानं मरणारा? ऐकलं का त्या सीतेनं? आणि महाराज लक्ष्मण किती साधू माहिती का? लक्ष्मण ह्या वाटानं गेलेला आहे अगस्तीकडे. अगस्ती ऋषी आहेत ना, हो. लक्ष्मणाला अगस्ती ऋषीने सांगितलं होतं, तुम्ही ज्या जंगलातून आलात, आपल्या परिसरात पहिलं माणसं खाते लोक. हो हो ना. अगस्तीने सांगितलं होतं, रामा तू ज्या भागातून आलास ती भाग डेंजर आहे, तुला बरं काही नाही केलं, माणसं खाते तिकडं, आणि तुम्ही इतक्यात तिथून आलात. लक्ष्मणाला विचारलं अगस्तीनं, तू काय पाहतोस या जगात? काय नाही म्हणला, मी माझ्या वडील रामाचे पाय पाहतोय. आणि एकदा मारुतरायाने विचारलं होतं सीता शोधायला जाताना, ते दागिने सापडले होते ना, मग लक्ष्मणा सांग बरं हे दागिने कुणाचे आहेत? लक्ष्मण म्हणला, मला फक्त ही पैंजण ओळखू आलेत पायातले आणि गळ्यातले ते मला मी अजून बघितलंच नाही सीतेचं तोंड. नाही नाही नाही, त्याच्या गळ्यातले काय दागिने बघू, मी फक्त पाय पाहिले कुणाचे, वहिनीचे. इतकं इमानदारीने राहणाऱ्या लक्ष्मणाला सीता इतकी वाईट बोलली की 6 महिने रावणाकडे राहावं लागलं. म्हणून महिला मंडळ, आपला लक्ष दीर म्हणजे लक्ष्मण आहे. हो, जाऊ म्हणजे सीता आहे, उर्मिला आहे. आपण आपल्याला जपलं पाहिजे. नेमकं आपण काय करतो माहिती, आपला बाप म्हणजे दशरथ राजा आहे. आपण आपल्याला जपत नाही तर काय उपयोग आहे त्याला? माणसं म्हणले बाबा मला असं पाहिजे तसं पाहिजे, काही नका करू इथून पुढं, आपले माणसं जपा. आम्ही नाही काय करीत. मी माझ्या आईलाच रुक्मिणी मानतो. आता पंढरपूरचं दर्शन बंद आहे, आम्ही पंढरपूरला गेलो ना, आमच्या आईचं दर्शन घेतो, रुक्मिणीच. आपली आई जिवंत आहे, रुक्मिणीचं दर्शन नाही झालं, आईचं घ्यायचं. पांडुरंगाचं नाही झालं, वडिलांचं घ्यायचं. त्या दिवशी सप्तशृंगीला गेलतो वणीला, देवीचं दर्शन नाही झालं. ड्रायव्हर म्हणला कोणाचं घेणार? म्हणलं बायकोचं. ती म्हणलं बायकोचं कसं काय? म्हणलं ती देवीच आहे, फक्त आपल्याला अंदाज नाही कोणत्या देवीचा अवतार आहे. ती बिघडल्यावर कळते चामुंडा आहे का कालिका आहे का महाकाली आहे. घरात स्त्री देवी आहे, ज्या पुरुषाच्या ज्या घरात स्त्री नाही त्या घराला किंमत बी नाही आणि त्या घराची प्रगती नाही. आणि घरात स्त्री नसली की तुमच्या जीवनालाही आनंद नाही आहे का? आता हे तुम्ही आपण सगळे राग राग भांडतो, बोलतो, करतो. सांगा बरं, आपली पत्नी गेली कोण कोणाचे, कोण 8 दिवस भाऊजाईच्या हातचं खाणार आहे? आणि एकदा आई गेली, कोणती भाऊजाई जीव घालीन? आई गेल्यावर भाऊजाईची किंमत कळते. आई गेल्यावर, पत्नी गेल्यावर भाऊजाईची किंमत कळते. कोण कोणाचे आणि कोण कोणाच्या बहिणी भावाला महिन्यान वर्ष 2 वर्ष सांभाळतील.
कोणी नाही महाराज. आणि म्हणून या जगामध्ये आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विन जीवा सुख नव्हे. आणि म्हणून आजच्या निमित्तानं खरं तर मला ती धावपळीच्या काळात वेळ भेटला नाही. खरं तर साहेबाच्या स्मरणार्थ एक आपण झाड लावायला पाहिजे होतं. एखादी कलम आहे का इथं झाडाची? असलं तर बरे लावू. महाराज, आज साहेब गेले तर ह्या परिसराला पुन्हा परिवाराला साहेबाची सावली राहावं म्हणून आपण एक झाड लावू. तसं तर तुमच्याकडे झाडं भरपूर असतात यावर्षी, तसं तुमच्या भागात ह्या थोडं कमीच आहेत, आहेत पण कमी. आणि माहिती का, आपल्या माणसाच्या स्मरणार्थ एखादं झाड लावणं आपलं करतोय. या शाळेच्या परिसरात जर एखादं वडाचं झाड लावलं तुम्ही साहेबाच्या स्मरणार्थ मोठं, तर उद्या लेकराला काय मिळेल? सावली. आणि लेकरं सगळे शाळेच्या प्रांगणात 12 महिने येतात, 8 महिने तर येतातच, 8-9 महिने. तर त्या लेकरांना साहेब काय देतील? सावली. आणि लेकरं दुपारच्या उन्हाचं कुठं बसतील? झाडाखाली सावलीला. आणि शाळा वडाचं झाड जपायचं काम कोण करतील? मुलंच करतील. म्हणून आजच्या निमित्तानं आपण एक शाळा जवळ आहे आणि गरज आहे, आपल्या प्रत्येकाला गरज आहे. आपल्या दारात आपल्या वडिलाच्या. आमच्याकडे तर लई पद्धत खास आहे, तुमच्याकडे नाही आहे रे. आमच्याकडे माणसाची राख नदीत टाकत नाहीत, तुमच्याकडे सगळे राख कुठं टाकतात? आमच्याकडे नाही टाकती. आमच्याकडे काय करत्या, खड्डा खांदून आहे ना, राख त्याच्यात टाकायची आणि त्याच्यावर सुंदर झाड. आम्ही फळं खाल्लीत. मी परवा दिवशी आमरस खाल्लाय त्या आंब्याचा. का तर त्याचा फायदा काय होतो माहितीये का? आपल्या वडिलांची आपल्यावर सावली राहते आणि त्यांच्या स्मरणार्थ लावलेलं झाड. तुम्हाला माहिती का, शहाजी राजे छत्रपतींचे वडील या इथं पेमगिरीला राहायचे. ही किल्ला कोणाचा आहे? निजामशाहीचा किल्ला आहे पेमगिरीचा. हो. आणि शहाजी राजांनी तिथूनच सुरू केली निजामशाही. नाही तशी निजामशाही संपली ती कोणी? फतेखानानं. कारण ते लखोजीराव जाधव ज्या सभागृहात, ज्या मंडपात 3 पोरं आणि त्यांना मारलं गेलं, त्याच्यानंतरचा पुढचा काळ निजामशाहीचं एक कार्ट उचललं आणि ते आणून तिथं बसवलं, त्याची पाठराखण केली, राज्य मोठं केलं. ही तिथून सुरुवात आहे. आणि त्या पेमगिरीपाशी एक वड आहे त्या काळात लावलेला. हो, तुम्ही अजून बघा जाऊन. आणि महत्वाचं आहे म्हणून इथून पुढे एक करा, साहेबाच्या स्मरणार्थ एक झाड लावू. तसं मला घाव काय काय मला काय मला आठवण होती, पण इतका जीवाची धावपळ आहे काय सांगा. मी काल होतो परळीला सकाळी, रात्री होतो पुण्यात, आता इथं, आता संध्याकाळी लातूरला आहे.
आणि मध्ये पैठणला जायचे 2 तास तरी दिंडीपाशी. पैठणमध्ये कीर्तन आहे पण करणार नाही, दिंडीतलं असल्यामुळे चालते. पण सगळ्यांना विनंती करतो, कशासाठी धावपळ? पण त्या काळात मला मेळ लागला नाही, नाहीतर साबळे परिवारात मला भैयाचा फोन आला का 1 मिनिटात हो, परत त्याच्यात अपील नाही. आपल्या परिवारातलं फोन आला का नाही हा शब्दच नाही. मागे मी बऱ्याच वेळेस आलो ना, म्हणून इथून पुढे विनंती करतो, सगळ्याला प्रार्थना करतो, आजच्या निमित्तानं आपले साहेब परत परत जिवंत राहावं, आपल्या साहेबाचं स्मरण शिल्लक राहावं. आणि आता तुम्ही त्या पदवीधर असलेल्या त्यांच्या त्या काळामध्ये त्यांना केलेलं कार्य सगळ्या आठवणीतले सगळ्यात महत्वाचं आपले पुतणे परिवार. मी सांगू तुम्हाला, जास्तीत जास्त तुमच्या परिवारामध्ये तुम्ही सगळेजण तुम्ही आधीच मला वाटतं थोरले कोण आहे तेच होते थोरले. हा, तर हे सगळं इतक्या दिवस सांभाळलं. आज इथं बघा तुम्ही आलं का समाधान वाटतं, जे त्याचे घर व्यवस्थित केले टकाटक. तुमच्या परिवारामध्ये सगळ्या शेरेवाडीमध्ये जर बघितलं तर सगळे माणसं आपापल्या पद्धतीने जगतात. कोणी मुंबईला आहे, कोणी इथे, कोणी मुंबईला आहे. पण इथल्या व्यक्तीने सुद्धा विनंती करतो, आज काही नाही, सगळ्यात महत्वाचं एवढं पाणी पडत निघून जातं, थेंब राहत नाही. तुम्हाला माहिती का आपल्याकडे पाय आता झाडं जगत नाहीत, जगत नाहीत तुम्ही म्हणतात, जगत नाहीत म्हणतात. तुम्ही जरा गुजरातला चला, झाडं जगत नाहीत. मी ते लावासा सिटीला गेलतो, झाडं जगतात महाराज डोंगराला बी. मग हे काय झाडं नाहीत का दुसरी? पण फळबागा तुम्ही जरा एकदा कधीतरी जुन्नरच्या पुढे जा, जुन्नर आहे, जुन्नरच्या पुढे तांबे नावाचं गाव आहे, तिथं फक्त फळबागाच आहेत, नुसते आंब्याचे, नुसते फळबागा, नुसते आंब्याचे झाड आहेत. आज मुंबईलाच राहते तिथले लोक बरेच, पण फळबागा चिक्कू आहेत, आंब्याचे झाड आहेत, नुसते झाडच डोंगरात. अहो भविष्यात जर झाड मोठे झाले तर भात सुद्धा करणार नाही तुम्ही, आणि केला तरी झाडाला काय टेन्शन आहे? किती पावसाळा झाला तर आंब्याला काय होईल, किती पावसाळा झाला तर चिकूला काय होईल? पण इथून पुढे शेतकऱ्यांनी थोडं वळलं पाहिजे. लोक कुठं कुठं जाऊन काय काय करतात. आता ही आपल्या खालचे शेतकरी सगळे इथून खाली गेलं की काय डोकं आहे, शेडनेट केलेत, मिरच्या केल्या, सगळं केले टकाट. आम्ही गेलतो त्या कन्नडला, मिरचीच्या त्या कोणती मिरची, ती ढोबळी मिरची, त्याच्यातलं बी काढून घेतात आणि ते टरकल आहे ना एक्सपोर्ट करतात बाहेर, बाहेरल्या देशात जाते ती. 2-2 वर्ष त्याला काय होत नाही, त्या कातड्याला ते केमिकल टाकतात मध्ये, झालं का. मी म्हणतो आपल्याला एवढं लांब तर जायची गरज नाही. पहिलं आजेनं लावलेलं झाडाचे फळ कोण खायचे? नातू. आता एक करा, ह्याच काळामध्ये फळबागा, चिक्कू बिकू, अहो काय फळबागा, ते तांब्याला आज गेल्यावर वाटतंय आपण कुठेतरी स्वर्गात आलो.
मंदिराच्या परिसरात झाड आहे, मंडपच टाकला नाही त्यावेळेस. त्या दिवशी नुसते आंब्याचे झाड सगळे मंदिराच्या पुढं आणि कीर्तन आणि मंडप. काय लागतं त्याला? मी म्हणतो दरवर्षी दोन चारच लावा, 10च लावा, परिस्थिती नाही ना एकच लावा. पण मी बघितले खडकावर झाडं जगतेत, मी लावलेत बीडला. आम्ही लॉकडाऊन मध्ये 6 महिने घरी होतो, झाडं लावले. आज मी गावात जाताना पहिले झाडं मला नमस्कार करतात आणि लोकही म्हणतात बस झालं महाराज, जरी उद्या गेलं तर झाडं आहे. आणि हाताने लावलेत वडाचं झाड मोठे मोठे. म्हणून आज या निमित्ताने विनंती करतो, प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सांगतो सगळ्याला, अंधश्रद्धा बाजूला काढा. कुठल्याच प्रकारची शरीरात अंधश्रद्धा ठेवायची नाही. एक सांगू का, ज्याचं मन साफ आहे त्याला कुठलीच भूतबाधा लागत नाही, ज्याचं मन साफ नाही त्याला भूतबाधा आहे. हे बघत बिगत बघायची गरज नाही. इतके दिवस मी त्या सुरगाण्याला गेलो, एक म्हणलं भक्तावर बोलू नका, मग आमच्याकडे भगत कोंबडं करतेत म्हणले. मी म्हणलं कोंबडं म्हणलं बरं झालं, कोरोना होणार नाही. ते म्हणले पण बर्ड फ्लू होईल ना ते. म्हणजे तो झाला तरी चालेल, पण कोंबडं तर करतेत ना, कोरोना तर होणार नाही. काय असं जर मुठ मारल्यावर भक्तानं कोंबडं झालं असतं तर पाकिस्तान राहिलं असतं का? हे दोन चार भगत नेऊन ठेवले असते, मुठ मारले की 50 कोंबडे आपल्या लोकांनी खाल्ले असते कापून पुन्हा. असं पाकिस्तान संपत नाही तर मुठ मारू मारू संपिल असत. उगा कुठं ना. इथून पुढं विनंती करतो, प्रार्थना करतो, कुठल्याही प्रकारचा अहंकाराचा वारा न लागो जसा माझे विष्णुदासा भाविकाशी. एका नातानं काल सांगितलं आज्याला, बाबा मला रंगपंचमी 100 रुपये दे ना. म्हातारीने त्याला 100 दिले, आणला कलर त्यानं लाल, दिवसभर कलर आणला. आणि ती म्हाताऱ्याला कार्ट म्हणायचं, बाबा मला कलर आणलाय हो, पण मला आहे ना पिचकारी नाही. आता पिचकारी सुद्धा भाजपची आली आहे, कमळाची. ती पिचकारी नाही म्हणल्यावरती म्हातारा म्हणलं 100 रुपये माझ्याकडे नाही जाता, जा डबड्यात कालव. त्यानं ते डबड्यात कलर कालवला आणि गेलं, झोपलं कार्ट. सकाळी म्हातारं काकड्याला उठलं, ते डबडं घेतलं संडासचं, पहाट पहाट गेलं, येड्या बाबळीतून परत आलं, सगळं धोतर त्याचं लाल. लोक म्हणले तो धोतर लाल कस काय झालं? त्यानं माग पाहिलं, आरडून मेलं ती, महाकोटा फुटला, महाकोटा फुटला. त्याला काय झाली? कल्पना झाली. कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. मला एकानं सांगितलं, म्हणले महाराज उभा राहा. तुमच्या ध्यानात येईन बघा आता. मला काय म्हणले? उभा राहा. उभा राहा म्हणजे आम्ही उभे नाही का रोज? उभेच आहे ना. ते म्हणले नाही, एकदा निवडणुकीला काय करा, उभा राहा. मला अवघड झालंय आता. उभा राहायचं म्हणजे मागं काय पाहिजे?
समाज पाहिजे ना उभा राहायचं म्हणजे. सांगा बरं, आम्ही उभा राहिलो ना, आमच्या मागे समाज आहे का पुढं? अवघडच झालंय. पुढं पुढं मग आम्हाला पुढं समाज असल्यावर मागचीच काय करायचंय? उभाच नाही राहायचं. आम्ही म्हणलं मरेपर्यंत उभा राहणार नाही बुवा, आमच्या पुढं समाज आहे, माग नको. आणि ज्यांच्या माग समाज असतो ते असतोयच असं काय गॅरंटी? मागे पुढे उभा राये सांभाळीत आली आघात निवा योगक्षेम त्याची जाणे जडी भारी वाट दावी करी धरून तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी पहावे पुराणी बाप पाहिजे जगात. आणि म्हणून आज दोन्ही मुलं, दोनच मुलं आहेत ना त्यांना, एक मुलगी, मुलं दोन ना. हा, सगळ्यांना विनंती करतो, बाप कसा असते त्या वाक्यात आहे का?